नमस्कार मंडळी, आज माझ्या किचनमध्ये माझ्या गोडताईंचे व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आज किचनमध्ये मस्त अशी मी एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर रेसिपी आहे, तुम्हाला बघितलं समजलंच असेल. रेसिपी आहे बटाटा भजे. मस्तपैकी साध्या सिंपल पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहेत बटाटा भजे. तर साहित्य बघूया. इथं दोन बटाटे मी सालं काढून घेतलेत, मोठे बटाटे आहेत आणि ते थोडं पाण्यामध्ये मीठ घातले आणि त्यामध्ये ठेवलेत. आता ते स्लाइस करून घ्यायचे आणि स्लाइस करून ठेवायचे आहेत. आणि इथं आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे, हळद, मीठ, ओवा. आहे बघा, या कटरने साईज स्लाइस करून घ्यायचे आहे. तुम्ही चाकूनसुद्धा कापू शकता, चाकून फक्त थोडे जाडसर असे होतात. आणि हे बघू शकताय, चण्याचं पीठ, मीठ, हळद आणि थोडी कस्तुरी मेथी आणि थोडा ओवा टाकला आहे. ओवा टाकल्याने काय होतं म्हणजे पचन चांगलं होतं. चण्याचं पीठ थोडंसं पचायलाही होतं, त्यामुळं ओवा टाकायचा आणि छान असं पाणी टाकून हे बघा एवढं घट्टसर असं आपण बेटर बनवून घेतलेलं आहे आणि स्लाइस करून घेतलेलं आहे बटाट्याचे. ब कटरच्या साहाय्याने कापल्यामुळे एकसारखेच सर्व स्लाइस झालेले आहे आणि पातळ मस्त असे ते सर्व मिक्स करून घ्यायचे पाण्यामध्ये आणि असे पाणी गाळून नितळून घ्यायचे, नाही तर चण्याचं पीठ ना खूप असं पातळ होतं, मग ते बरोबर कोटिंग होत नाही. तर बघू शकता आता मी टाकून घेतले. तेल गरम करायला ठेवलं इथं आणि छान असं तेल गरम झालं का तुम्ही कस्तुरी मेथीऐवजी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. इथं माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी कस्तुरी मेथी टाकली. कस्तुरी मेथीने खूप छान असा फ्लेवर येतो. तर इथं बघू शकता मी चार चार पाच पाच असे जसे आपली कढई मोठी आहे जसं तेल टाकलं तसे आपण सोडायचे आणि मस्त असे ना. आणि हा थोडंसं ना मी सोडा पण टाकला होता, सांगायचे विसरले. थोडा टाकला होता, चिमूटभर सोडा टाकला होता. सोड्याने अजून छान होतात, फुलतात असे मस्त. आणि जरी सोडा नसेल तरी पण असेच होतात, काही फरक पडत नाही. पण तरी पण सोडा टाकले अजून छान असे होतात. बघू शकताय मस्त असे फुगलेले आहेत बटाटा भजे आणि किती छान असा कलरही आलेला आहे. हे तुम्ही सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत किंवा शेजवान चटणीसोबतही खाऊ शकता किंवा पावामध्ये टाकून भजीपावसुद्धा होऊ शकतं. हे नुसते बटाटा भजे खूप छान लागतात. तरी बघू शकता दोन बटाट्याचे स्लाइस किती झाले होते, भरपूर असे बटाटा भजे झाले होते. आणि बघू शकता अशा प्रकारे तर पाणी पूर्णपणे बटाट्याचं नितळायचं, नंतर त्यांचं पिठामध्ये टाकायचं. नाही तर मग जसजसे आपण कालवत जाऊ तसं तसं ना ते वल्लं पीठ जास्त पातळ होतं, मग भज्यांना कमी पीठ लागतं म्हणजे बटाट्यांना, मग ते भजे बरोबर वाटत नाही. तर एवढं एवढं घट्टसर मी केलं तेवढंच आणि जी पद्धत सांगितली एक दोन टिप्स त्यास फॉलो करा, म्हणजे मस्त असे आपले बटाटा भजे होतात. आणि हे बघू शकताय मस्त असे फुगलेले पण आहे, खूप छान टेस्ट झाली होती, भारी लागत होते. पावात टाकूनही मस्त लागू शकतात. एवढंच की त्याला सॉस वगैरे काहीतरी चटणी वगैरे बनवायची किंवा नाही बनवलं तरी पण काय हरकत नाही. तर मस्त अशी आजची रेसिपी झाली होती. अशाच जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, तुम्हाला अशा छान छान रेसिपी दाखवायचा मी प्रयत्न करेन.
आणि हे बघू शकताय मस्त असे. आणि आता लवकरच तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल परत एकदा मिठाई येणार आहे. गोड अशी मिठाई काहीतरी बनवून मी दाखवणार आहे आपल्या किचनमध्ये. तर ती सुद्धा लवकरच बनवून, अजून बनवली नाही, बनवून आणि व्हिडिओ पण लवकरच अपलोड करेन त्याचा. तर खोबऱ्याची बर्फी तुम्हाला दाखवली होती, खोबऱ्याची मिठाई, त्याला छा सुद्धा तुम्ही छान असा प्रतिसाद दिलेला आहे, छान त्याला व्ह्यू गेलेले आहे, लाईक पण आलेले आहे. तर मस्त अशी ती पण मिठाई झाली होती, खरंच खूप छान झाली होती. कमीत कमी साई साहित्यामध्ये आणि झटपट होणारे, जास्त वेळ लागत नाही आणि एकदम म्हणजे एकदम मिठाईवाले बनवतात त्याच्याहून छान झाली होती. घी वगैरे काही त्याच्यामध्ये सुद्धा जास्त लागलं नव्हतं. तर नक्की तुम्ही चॅनलवरती आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल. जमत असेल तर नक्कीच मी बनवून दाखवून. ते बघू शकता आपले मस्त असे बटाटा भजे झालेले आहे, मस्त असे मिरच्या पण वरतून तळून टाकलेले आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बनवताय ना मग बटाटा भजे, चला मग कमेंट करून सांगा, या पटापट कमेंट करा आणि छान अशी लाईक एक करा. म्हणजे तुम्ही लाईक, कमेंट किंवा सबस्क्राईबचं जाऊ द्या, सबस्क्राईब केलेलं समजत नाही कोण करतं कोण नाही, लाईकही कळत नाही, पण तुम्ही छान असा कमेंट केला का छान असा प्रतिसाद भेटतो पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंटही करत जा की ताई रेसिपी आवडली किंवा कशी झाली होती किंवा याच्यामध्ये काय फॉल्ट झाला होता. राग अजिबात येऊ देणार नाही. तुम्ही जे सांगता तेच त्याचा सुधारण्याचा प्रयत्न करेन की बाबा ही रेसिपी चुकली होती की या रेसिपीमध्ये काहीतरी इथे मिस्टेक झाली होती. ते बघू शकता मस्त असं ना बटाटा भजे झाले होते. मी तुम्हाला ताटसुद्धा सजवून टाकले ठेवलेली आहे आणि मस्त याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकला होता. तर शॉर्ट व्हिडिओमधलाच हा एक पार्ट आहे. तर बघू शकताय ओवा घातल्याने त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये ना बटाटा किसूनसुद्धा घालू शकता. ह्याच बटाट्याच्या भज्यामध्ये थोडासा बटाटा किसून आणि थोडंसं असं तर चण्याच्या पिठामध्ये तर मस्त अजून छान होतात. तसे पण बटाटा भजे खूप छान होतात, तसे पण करून बघा. जसे मी आता केले तसेच, फक्त त्या चण्याच्या पिठामध्ये एक बटाटा किसून टाकायचा, तर अजून त्याला कोटिंग होती छान अशी. थोडे जाडसर होतात, एवढे नाही पण छान होतात तसे पण भजे. चला तर भेटू अशा एका छानशा रेसिपी, तोपर्यंत बाय बाय.